श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ghalin lotangan या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? तर आपण कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हणतो. तर ही प्रार्थना का म्हटली जाते, या पाठीमागे काय रहस्य आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत आपण ही प्रार्थना म्हणतो. तर अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्यामुळे ही प्रार्थना खूपच खूपच लोकप्रिय आहे. ही प्रार्थना सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहूयात व त्याचा अर्थ समजून घेऊयात. ही प्रार्थना चार कडव्यांची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हणली गेलेली प्रार्थना आहे. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूयात. ghalin lotangan वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. अर्थ, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. दुसरं कडवं असं आहे, तुमेव मातास पिता तुमेव, तुमेव बंधुस सखा तुमेव, त्वमेव विद्या द्रविण तुमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. याचा अर्थ असा आहे, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. तिसरं कडवं असं आहे, कायेन वाचा मनसेंद्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यद्यं सकलस्परस्मै नारायणायति समर्पयामि. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिलेले आहे. याचा अर्थ असा आहे, श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे.
आणि चौथं कडवं असं आहे, अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेव हरी श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. तर चौथे कडवे आदिशंकराचार्यांच्या अच्युताष्टकम मधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. याचा अर्थ असा होतो, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्री रामचंद्राला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीरामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाची असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. अर्थ समजून म्हटले तर आरतीमध्ये भाव येतात. मला आशा आहे की या प्रार्थनेचे रहस्य, या प्रार्थनेचा अर्थ तुम्हाला नक्की समजला असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.